गाव करील ते राव काय करील अशी एक म्हण प्रचलित आहे. jalgaon जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील सोनबर्डी व हनुमंतखेडे बुद्रुक या दोन्ही गावातील ग्रामस्थांची एकी पाहून या म्हणीचा प्रत्यय येतो. गेली 20 ते 25 वर्ष या दोन्ही गावांना एक मोठी समस्या भेडसावत होती. ती सोडवण्यासाठी ग्रामस्थ एकत्र आले. त्यांनी लोकसहभागाची मूठ बांधली आणि त्यानंतर समस्या चुटकीसरशी सुटली. विशेष म्हणजे ते शासनाच्या भरवशावर राहिले नाहीत. या लोकांनी नेमकं केलं तरी काय, पाहुयात लोकमतची ही स्पेशल स्टोरी. सोनबर्डी व हनुमंतखेडे बुद्रुक ही दोन्ही गावे एकमेकांच्या शेजारी आहेत. त्यांच्या लोकसंख्येचा विचार केला तर 3 ते 3,500 इतकी. मात्र गेल्या 20 ते 25 वर्षांपासून या गावांना स्मशानभूमी नसल्याने अंत्यसंस्कारासाठी मोठी अडचण निर्माण होत होती. गावात कोणाचं निधन झालं तर नदीकाठी उघड्यावर अंत्यसंस्कार व्हायचे, पण नंतर त्यातही अडसर आला. अंजनी धरण झाल्यानंतर धरणाच्या बॅकवॉटरमुळे नदीकाठची जागा पाण्याखाली गेली. त्यामुळं मिळेल त्या जागेवर अंत्यसंस्कार करावे लागत होते. पावसाळ्यात तर खूप हाल व्हायचे. हा प्रश्न सोडवायचा कसा यासाठी लोकप्रतिनिधींनी देखील प्रयत्न केले, पण गावठाण जागा नसल्याने अडचण सुटली नाही. मग दोन्ही गावातील लोक एकत्र आले. त्यांनी लोकसहभागातून पैसा उभा केला आणि स्मशानभूमीसाठी 20 गुंठे जागाच विकत घेतली. दोन्ही गावांना प्रत्येकी 10-10 गुंठे जागा देण्यात आल्याने हा प्रश्न कायमचा सुटला.
आमच्या गावाला स्मशानभूमीची अगोदरपासून म्हणजे जवळजवळ 20, 25, 30 वर्षापासून समस्या होती. ती समस्या अगोदर होती, तर अगोदर जागा होती, पण ते अंजनी धरण झाल्यामुळे ते बॅकवॉटरमध्ये जी जागा गेली त्याच्यामुळे आम्हाला जी प्रेतयात्रा प्रत्येकाच्या शेतामध्ये इकडे तिकडे ठेवावं लागत होतं. त्याच्यामुळे आमच्या मनात ही संकल्पना होतीच. मग संकल्पना मांडली 10 लोकांनी 20 लोकांनी मिळून की आपल्या गावाला ही स्मशानभूमीसाठी आपण जागा घ्यायला पाहिजे. आणि ती आम्ही 10-15 लोक मिळून ती चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्ही गावात फिरलो. लोकवर्गणी संपूर्ण गावाने आम्हाला लोकवर्गणीचं सहकार्य उत्तम प्रकारे केलेलं आहे. आणि त्या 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 पैशातून आम्ही 20 गुंठे म्हणजे हनुमंत खेडेसाठी 10 गुंठे, सोनबर्डीसाठी 10 गुंठे ग्रामपंचायतच्या नावे करून दिलेले आहे.
20-25 वर्षापासून स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नव्हती, कारण अंजनी धरणामध्ये ती बॅकवॉटरमध्ये गेल्यामुळे आम्हाला अंत्ययात्रेसाठी समस्या उद्भवत होती. पण जेव्हा आम्ही गावामध्ये फिरलो त्याच्यानंतर या संकल्पनेला प्रत्येक व्यक्तीने त्याच्या परीने जी मदत होईल ती मदत केली आणि ही एवढी संकल्पना आम्ही राबवू शकलो.
लोकसहभागातून आपण काय करू शकतो हे या दोन्ही गावांनी जगाला दाखवून तर दिलंच, शिवाय इतरांसमोर एकीचा आदर्शही घालून दिला. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.